लोकांना मी वाटतो, मी रँडमली बोलतो, तर ज्यांना वाटतो ना त्यांचा सगळ्यात मोठा खूप मोठा भ्रम आहे की ghanshyam darode रँडमली बोलतो, ghanshyam darodeचा अभ्यास नाही. हे ghanshyam darode गरिबाचं पोर आहे म्हणून तुमचा जळफळाट होतोय, हे प्रथमतः पहिल्यांदा सांगेन. कारण जे शिकलेले असतात ते कधीच कुणावर आक्षेप घेत नाहीत. का माहिती का? आज अंबानी असतील, सचिन तेंडुलकर सर असतील, त्यांचं शिक्षण किती झालंय? शिक्षण म्हणजे नुसतं पुस्तकी ज्ञान नव्हे, शिक्षण हे अनुभवातूनही घेता येतंय. आणि तुमच्या माहितीसाठी सगळ्यांसाठी सांगतो, माझं ग्रॅज्युएशन झालंय आणि मी शिकत असताना सुद्धा मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी लोणार येथे शिकलोय. दहावी आमच्या हायस्कूलला शिकलोय, ग्रॅज्युएशन आमच्या तालुक्याला केलेलं आहे. त्यामुळं ghanshyam darode हा अडाणी नाही आणि ghanshyam darode प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून बोलतो. आणि तुम्ही बरोबर आहे, माझ्यावर लक्ष ठेवून असतायत. मी शब्द दिलेला आहे की मी कलेक्टर होणार आहे. बरेच जण मला कमेंटमध्ये विचारतात, कलेक्टर होणार होता, कलेक्टर होणार होता, त्याचं काय झालं? पण मला त्यांना एक सांगायचं आहे, मी कलेक्टर होईल किंवा नाही होईल, माझा अभ्यास चालू आहे, प्रयत्न चालू आहेत. पण जसं मलाही एका शेतकरी पुत्राला आरेला कार लावतात, तसं एखाद्या नेत्याला बी आरेला कार लावता का तुम्ही? हा, नेते तर किती आश्वासनं देतात, त्यांच्याकडे बघता का? त्यांच्याकडेही बघत जा ना जरा. आम्ही तुमच्या प्रभागात रस्ता करू, आम्ही सुख समृद्ध करू, तुम्हाला नोकऱ्या देऊ. त्यांच्या उचापाच्या काहून नाही करत? त्यांना कधी म्हणता का तुम्ही हे करणार होतात? त्यांना त्यांचे तर फार झेंडे घेऊन फिरतात. मग आम्हाला तेवढं आरेला कार का लावतात? हा बरं, तुम्ही आता म्हणता तूच शब्द दिलता होऊन. अरे मी जरी शब्द दिला असला तरी माझा प्रयत्न चालू आहे. तुम्हाला वाट बघवत नसेल तर त्याला आम्ही काही करू शकत नाही ना. प्रयत्न चालू आहे. बरं, माझं दोन्ही क्षेत्र चालू आहे, इकडं कला क्षेत्र चालू आहे, इकडं अभ्यासही चालू आहे, दुसरे कामं चालू आहे, सिनेमे चालू आहेत माझे. मग जर तुम्ही ॲक्सेप्ट करा ना कुठेतरी, मला कुठेतरी समजून घ्या. आता बाकीच्यांच्या पोरांचे स्वप्न असतात, ठीक आहे, ते सोशल मीडियाला येऊन नाही सांगत की आम्ही नोकरी भरती होऊ, आम्ही पोलीस होऊ, आम्ही मोठे अधिकारी होऊ, आम्ही इंजिनियर होऊ. तुम्ही होत नाहीत, मग तुम्ही हार मानता का? मग एवढं आम्हालाच का जाच लावताय ना? जर तुम्ही म्हणता सूरजच्या लग्नाचं झालं, सूरजला मुलगी बघतोय, पण तुमच्या लग्नाचं काय? मित्रांनो, आता माझी तर एवढी हिस्ट्री सांगितलेली आहे. माझ्या लग्नाचं तर तुम्हाला सांगतो, अजून तसं काही प्लॅनिंग वगैरे नाही, पण मुलगी वगैरे बघणं चालू आहे. पण आता कसं आहे, माझ्या आईची म्हणजे आमच्या वडिलांची इच्छा आहे बाबा की माझ्यापेक्षा माझी माझी चार फूट सहा इंच हाईट आहे तर पाच फुटाची तरी मुलगी पाहिजे. आणि माझे एक विचार आहे की वडिलांची जरी इच्छा असली तरी माझी एक इच्छा आहे, उंची भले तिला कमी असली तर चालेल, पण विचारांची उंची मोठी असावी, विचारांनी ती मोठी असावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिने भलेही मला कमी समजू द्या, पण माझ्या आईवडिलांना कधी अंतर न देणारी, सोज्वळ आणि कुटुंबाला सांभाळून घेणारी असावी. तर असा विचार चालू आहे. बघूया आता आमच्याशी कोण लग्न करते. हे झालं माझ्या लाईफ विषयी. पण आता तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, म्हणजे जीवन जगत असताना खूप त्रास होतो. काय त्रास होतो? आपण एखादं चांगलं काम केलं तर लोकांच्या टीका टिपणे इतके असतात की आता मागच्याच आठवड्यातलं बघा ना, माझ्यावर काय टीका होत आहेत, मला जिवंतपणे मारलं जातंय, घरच्यांविरुद्ध बोललं जातंय, माझ्या कुटुंबाला बोललं जातं, आमच्या घरच्यांना फोन केले जातात, हा मुलगा असा कसा आहे, काय आहे, आमच्या आईबापाची इज्जत वळली जाते, आम्हाला किती त्रास होतो ट्रोलर्सवाल्यांना. आत्ता काही व्हिडिओ जर बघितले तर त्याला कमेंट येतात, तुला असं वाटत नाही का, असं वागताना तुला थोडी मानाची नाही जनाची वाटत नाही का? बरं आम्ही काय करतो, कुणाच्या आबरूशी खेळतो का, कुणाच्या जीवाशी खेळतो काय? आत्ता मला जस्ट मागच्या व्हिडिओला पंधरा वीस कमेंट आले असेल की तुझे दहा दिवस पूर्ण झाले का, तू आत्महत्या करणार होता ना, तुझा तेरावा कधी आहे, तुझ्या दहाव्याला आम्हाला बोलव. तुम्ही असं समजून घेत नाही त्याची मानसिकता काय आहे, तो का बोलला असेल, एखाद्याला जीवन नको असतं का? भले भले नेते शब्द देतात, शब्द पाळतात का? एक उदाहरण तुम्हाला सांगतो, गरिबाच्याच मुलाला का तुम्ही त्रास देतात? पायरीला पाय लावू नाही, पण शहाजी बापू पाटील काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. ते काय म्हणले होते, निवडून नाही आलो तर फाशी घेईल. मग त्यांनी खरंच फाशी घेतली का? ते पळले ना, मग फाशी घेतली का? मी रागाच्या भरात बोललो, दहा दिवसानंतर आत्महत्या करेल, पण पोलिसांनी ते आरोपी बी सापडवले, आरोपी आज पोलीस स्टेशनला आहेत, त्यांनी माफी बी मागितली. मग तुम्ही मलाच का गृहीत धरताय? मी शेतकऱ्याचं पोरगा आहे म्हणून मला ट्रोल करताय? नेते म्हणून नेत्यांना ट्रोल करत नाही. बापूंच्या कमेंटला जा बरं, एक तरी म्हणते का बापू तुम्ही फाशी घेणार होते, तुम्ही मारणार होते, तुम्ही निवडून नाही आले, तुम्ही का नाही फाशी घेतली? मग तुम्ही आम्हालाच का अरेला करायला लावताय? हा, मला काय म्हणायचे, नेत्यांना एक आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पुत्राला एक असा भेदभाव का करताय? मी माझ्या शब्दाचा पक्का आहे, नेते पण शब्दाचे पक्के पाहिजे ना. प्रत्येक ठिकाणी राजकारण करू नका रे, सर्वसामान्य मुलांना बी जगू द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्याच्या शरीरावर, एखाद्याच्या उंचीवर बोलायचा अधिकार तुम्हाला दिला कुणी? तुम्हाला भिडायचंय, बोलायचंय तर माझ्याची विचाराने भांडा ना. कारण तुम्हाला मी एकतर सांगितलंय, मी फालतू कमेंटला फालतू लोकांना उत्तर द्यायला बांधील नाही, त्यामुळे तुम्ही मला जिवंतपणे मारलं जाते. मग हे कुठेतरी राग अनावर होतोय. एक ध्यानात ठेवा तुम्ही, मी आजही तुम्हाला सांगतोय, तुम्ही मला काही पण बोला, काही पण बोला ना, पण प्लीज माझ्या आई बापाला बोलू नका ना. हा, माझ्या तेरावा बघणारे तुम्ही कोण आहेत? माझ्या दहाव्याला यायला तुम्हाला कोणी आग्रह केलंय? एखाद्या नेत्याच्या विरोधात अशी पोस्ट टाका बरं, चॅलेंज देऊन सांगतो, तुमची चामडी राहणार नाही अंगावरती. शहाजी बापूंना सांगा बरं, शहाजी बापू तुम्ही फाशी घेणार होते, टाका बरं त्यांच्या विरोधात त्यांच्या अकाउंटला पोस्ट. कारण गरीबाचं पोरग जगतंय, गरीबाचं पोरग पुढे जातंय, तर का नाही जाऊन देत? ट्रोलर्सवाल्यांनो, तुमची जळकी प्रवृत्ती ना जरा मागे ठेवा. टीका नाही तुम्हाला जमत ना, टीका करा, पण माझ्या कुटुंबावरती करू नका. तुम्हाला नाही ना मला बघायचं, बघू नका, पण कशाला घाण घाण कमेंट करताय? तुम्हाला एकतर भाव देत नाही मी, आणि त्यामुळे तुम्हाला काय होतंय, एखाद्याचं शेतकऱ्याचं पुत्र कसं हाणून पडायचं, पुढे जाते, त्याच्या उंचवून बोल, त्याच्या आई बापाला बोल. अरे धमक असेल तर विचारांची बराबरी करून दाखवा, तुम्हाला मी सलाम करेल, पण तुमच्या असल्या कमेंटला मी कधी भीक घालणार नाही. आणि ध्यानात ठेवा, माझा दहावा तेरावे घालणाऱ्यांनो, तुमचा तेरावा घातल्याशिवाय मी वर जात नाही, काळजी करू नका. शेवटचं एकच सांगन, माझ्या सर्व रसिक मायबापांनो आणि ट्रोलर्सवाल्यांनो, तुम्हाला मी एक सांगन, तुम्ही शेंगदाणा म्हणा, फुटाणा म्हणा, नाहीतर चपाती म्हणा, मला फरक पडत नाही. ध्यानात ठेवा, लोकांनी बदामाला किती नावं ठेवले तरी बदामाची किंमत मार्केटमध्ये कधी संपत नसते, कारण बदाम खाणारे थोडीच असतात, पण ते घेणारे आणि खाणारे कायमचे असतात. तसेच रसिक मायबापांनो, तुम्ही माझे आहात, तुम्ही कायम माझ्यावरती प्रेम करत आहात आणि तुमच्या आशीर्वादाने कायम नवीन नवीन कामं मिळत जातात, भेटतात. पण दुर्दैव आणखीन एक गोष्टीच वाटतं, आपल्या मराठी कलाकारांच्या बाबतीत आणखीनही कुठेतरी आपण मागे राहतोय का? बरेच दिग्गज मराठी कलाकार आहेत, मी माझ्या बाबतीत तर सांगणारच आहे, पण एक प्रश्न सुचला म्हणून सहज बोलून जातो की मराठी कलाकारांच्या बाबतीत आणखीन एक त्रास आहे खूप, की आपलीच माणसं आपल्या माणसाला मोठं करत नाही. कारण आता माझ्याच बाबतीत एक उदाहरण सांगतो. मी एका सिरियलसाठी ऑडिशन दिलतो, पण त्यांनी मला डावललं, जेणेकरून ते काय म्हणले की तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये जात नाही, तुम्ही ग्रामीणच्या शहरातले नाही. तर मला एकच सांगायची, मराठी माणसाला मराठी माणसानेच मोठं केलं पाहिजे. आम्ही ग्रामीणमधून येतो म्हणजे आम्ही सिरियल करू शकत नाही का? आम्ही मोठ्या पडद्यावर दिसू शकत नाही का? आम्ही ग्रामीणचे आहेत म्हणून ग्रामीण का? आम्हाला अनुभव नाही का? बरं आम्ही शिकणार कुठे? तर मला एकच सांगायचं आहे सगळ्यांना, मराठी कलाकारांना सगळ्यांनी साथ द्या. मराठी कलाकार हतबल होत चालला आहे. बघितले ना आपण, ज्येष्ठ ज्येष्ठ अभिनेते रडाई येतोय, डोळ्यात पाणी येतंय का? तर मराठी लोक मागं पडायला लागल्यात. मराठी लोकांनी मराठी लोकांना साथ नाही दिली, हे बाहेरची येऊन आपला गळा दाबतील बरं का, आणि मग आपला गळा दाबला तर मराठी राहणार नाही. त्यामुळं बाहेरच्यांना मोठं करू नका, मराठीला मोठं करा. बघितलं ना, मराठीची ताकद होती तर हिंदीवाल्यांची काही सक्ती चालली नाही. हिंदी असावी, माझा भाषेला विरोध नाही, पण पाचवीच्या पुढेच, पाचवीच्या पुढेच, पहिली दुसरीच्या मुलांना नाही. त्यामुळं मराठी माणसांना सिनेमा असेल, चित्र असेल, प्रत्येक मराठी माणसाने मराठी माणसाला मोठं केलं पाहिजे. खरेदी करताना मराठी माणसाकडूनच खरेदी करा, बाहेरच्यांना मोठं करू नका, हे ध्यानात ठेवा. आणि जळणाऱ्यांनो, तुम्ही असंच जळत राहा, तुम्ही प्रगती नका करू, काय नका करू. उलट मी तुमच्या बाबतीत लय खुश आहे. लोकांना आपल्या लाईफमध्ये बघायला टाइम नाही, तुम्ही माझी रोज लाईफ बघताय, प्रोफाईल बघताय, ठीक आहे. अशीच तुम्हाला बी खूप खूप शुभेच्छा. कारण चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि प्रगती करणाऱ्याला विरोध नसेल तर त्याची प्रगती होऊ शकणार नाही. तुम्ही कायम असेच भुंकत राहा, मी तुमच्याकडे दुर्लक्ष करील. आणि तुम्हाला ते सांगितलेलंच आहे, ज्यांना ज्यांना आमच्या तेराव्याची अपेक्षा आहे, तुमचा तेरावा नाही, तुमच्या खानदानाचा तेरावा केल्याशिवाय आम्ही जात नाही. त्यामुळं कमेंटमध्ये विचारायचं नाही दावा कधी तेरावा कधी, कळलं का?